मामा कोपदेव हिप्परगा. दाते कसे आहेत बैल? दाताला कसे आहेत? चार चार दात आहेत. शेतकरी हाव का? शेतकरी हाव का? कोणचं बी काम करतेत का? उभाट्या करतेत का? आवताचं काम गाडीला चलतेत का? बुजत नाहीत की? नाव काय तुमचं?
विजय नरसिंग कोरटे.
विजय नरसिंग गोरटे का? काय सांगायला किंमत?
एक पस्तीस सांगाला.
मागायलेत का?
मागायलेत की.
केवढ्याला?
एक दहाला.
दुसरे आहेत का घरी बैल?
नाही नाही, ही दोनच आहेत.
का डबल आता ह्यांना विकून वा वासर घेताव का? बरं बरं. कितीपर्यंत द्यायचेत मग?
जसं मग येईल तसं.
पंधरा वीसपर्यंत द्यायचेत का? एक पंधरा वीसपर्यंत. बरं बरं. नंबर सांगा तुमचा. चार चार दात दिसायले दोन्ही बी. हा बरं. बायाला ही धरल्यास मारत नाहीत की लेकरांना ती धरल्यास? लय छान दिसायलेत. वडताव का थोडं? वडा बरं, तर नंबर काढतात ते ना. हट.
सवडा तुला चुकून फिरवा दमाना.
येऊ द्या.
येऊ द्या इकडं.
गोपदेव हिप्परग्याचे बैल आहेत मित्रांनो. चांगला जोड आहे. चार चार दात आहेत दोन्ही बी आणि तेवढालेच आहेत दोन्ही बी. दोन्ही खंदी चालतात का मामा? बर बर. हा हट हेर. बस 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 बस. नंबर सांगा.
पंच्याण्णव शहाण्णव पासष्ट.
मित्रांनो मामाचा नंबर आहे शहाण्णव पासष्ट पंधरा झिरो आठ पंच्याण्णव.
पंधरा
विजयकुमार गोरटे. घ्यायचे असतील तर त्यांच्याशी नक्की संपर्क साधा. शेतकऱ्याचे बैल आहेत. एक पंधरापर्यंत देत देतो म्हणत आहेत. वडा बा वडा की जोडी आहे का? हे रे अरे रे हिरवा महागारी भलतं लाजायला तुम्ही तर. आव या हो. कसे आहेत दाते? दाताला हो.
चार एक आदत आहे.
कोणता आहे ती पलीकडचा आदत आहे का? ही चार दात आहे. घरचे आहेत मामा? शेतकरी हो का? गाव आडनाव तुमचं? तुम्ही बी गोरटेच का? कदम. किती सांगायला किंमत?
एक दहा.
एक लाख दहा हजार. मागायले तर? बर. दोन्ही झोपलेले आहेत का? काम कसं उभाट्या करतात का? बैलगाडीला झोपलेत का नाही? बरं बरं. आता एक दोन चार महिने खांदा खालीवरी होते समजा वर्षभर.
बर, एक दहा सांगितला का किंमत? केवढ्याला मागायली तर?
नाही तर अजून यायला कोणी आता आता आला.
आत्ताच आलाव का? कितीपर्यंत द्यायची? पंच्याऐंशी पस्तर. नंबर सांगा तुमचा. मोबाईल नाही का? कोपदेव परक्याचे आहेत मित्रांनो. तर यांना दोन्ही गोरे पंच्याऐंशी पर्यंत द्यायचे. तर एकदा किंमत सांगायला घ्यायची असेल तर ते कोपदेव परक्याला जाऊन, नाव काय म्हणला? महादू कदम यांच्या घरी जाऊन खरेदी करू शकता. हे दोन बैल, एक आदत आहे छोटं वासरू आणि अलीकडचा चार दात आहे.
त्या गोऱ्याचा करा दावा दावा खाली गेल्या त्या खाल्ल्या गोऱ्याचा.
कोणता? बरं बरं, प्युअरच विकाव का? जे दो दुसरे आहे ते विकायचे नाहीत का? ह्याचे किती?
सव्वा लाख.
सव्वा लाख का? जुडलेले आहेत का? कामाच काय नाही, कसले बी काम करते तर. मागायलेत का?
नाही वाट.
मागाय नाही कोणी. कोणतं गाव? पंच्याऐंशी पस्तर द्यायचेत का नाही?
लाखाच्या पुढून.
एकच्या पुढून पंच्याण्णव पर्यंत द्यायचे समजा. नंबर सांगा.
ब्याण्णव सव्वीस छत्तीस चाळीस पंचेचाळीस.
ब्याण्णव सव्वीस छत्तीस चाळीस पंचेचाळीस. शेतकरी हाव का व्यापारी?
नाही, आपण नोकरी आली मालक आहे.
कोणाचं आहे ते बैल? मालकाचं नाव काय? कमलाकर पाटलाचे आहेत का? बरं. दैनिक पशु बाजार. जोड कुठं आहे? एकटाच का आणला?
एकच आहे मामा आपल्याकडे.
छकडीला चलते का?
हां चालतो, उसाला चालतो.
उसाला का? जुडलेला आहे का?
हां जोडलाय.
किती सांगायला किंमत?
पंचावन्न हजार.
मागायलेत का?
हां पन्नासला मागायले.
मग काय किती प पाच हजारासाठी राहू द्यायला का तुम्ही?
बावन्नपर्यंत द्यावा म्हणाला.
अय बावन. <laughs> नंबर सांगा तुमचा, नंबर सांगा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर पन्नास पंच्याहत्तर त्रेपन्न.
एकोणनव्वद.
पंच्याहत्तर पन्नास पंच्याहत्तर त्रेपन्न.
बरं बरं सांगा बा. डेंजर नंबर आहे तुमचा, जरा अवघड आहे.
हां एकोणनव्वद पंच्याहत्तर पन्नास पंच्याहत्तर त्रेपन्न.
नाव तुमचं?
हरिश्चंद्र शेळके, हिप्परगा.
हरिश्चंद्र शे शेळके हिप्परगा कोपदेव. तुमच्या गावचे लय झाले बैल तिकडं गोरटे बॅलेत.
भरपूर बैल आहेत आमच्या गावचं. आमचं गावच सगळं इथं आहे बाजारात.
हां, काय सांगायला हे ह्याचे चा पंचेचाळीस सांगालतास तू. कुठला आहेस? जोडवाडी. ह्या जोडीचे किती मामा? नव्वद. मागायलेत का?